निम्न पैनगंगा प्रकल्पाविरोधात खासदार हेमंत पाटील यांचे वक्तव्य, खासदारांच्या भूमिकेचे धरण विरोधी संघर्ष समितीकडून अभिनंदन व टीका. काल उनकेश्वर येथे उच्च पातळी बंधाऱ्याचे भूमिपूजन हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाऐवजी उच्च पातळी बंधारे बांधल्यास कोणाचेही विस्थापन होणार नाही, पुनर्वसनाची गरज पडणार नाही. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने केलेल्या मागण्या योग्य आहे, असे पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना खासदार हेमंत पाटील यांनी सांगितले. गेल्या साडेचार वर्षात खासदार हेमंत पाटील यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाबद्दल ब्र शब्द सुद्धा काढला नाही. धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख तथा संघटक सचिव व यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांनी खासदार हेमंत पाटील यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाविरोधात भूमिका मांडल्याने त्यांचे अभिनंदन केले. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ राजकीय फायदा उठविण्यासाठी धरण विरोधी संघर्ष समितीचा वापर करणाऱ्या नेत्यांवर खास आपल्या निर्भीड शैलीतून टीका केली. सावली सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरण विरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज जे मी तुमच्या पुढे आलो ते हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हेमंत पाटील यांचा आभार मानायला आलो. त्यांनी काल उनकेश्वर येथे उच्च पातळी बंधाऱ्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने तिथे त्यांनी निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती जे म्हणत आहे ते योग्य आहे, एवढ्या लोकांचं पुनर्वसन विस्थापन हे शक्य नाही, त्यामुळे उच्च पातळी बंधारे बांधण्यात यावे ही एक मागणी त्यांनी तिथे आपल्या भाषणातून बोलून दाखवली. असो, परंतु आम्ही अभिनंदन करत असताना त्यांच्यात थोडंसं बाजूला जाऊन बोललो पाहिजे. आमच्या समितीचे सन्माननीय अध्यक्षांनी चार महिन्यापूर्वी खासदार हेमंत पाटील साहेबांना यांनी रीतसर निवेदन दिलं होतं आणि त्यावेळी ती मागणी केली. तेव्हापासून तर आजपर्यंत तीन चार महिन्यात एक ब्र शब्द सुद्धा खासदार साहेबांनी कुठेही वाच्यता केली नाही, काढलं नाही. देशाच्या पंतप्रधानांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला कुठेही पत्र लिहिलं नाही किंवा समितीशी इतक्या वेळ भेटल्यानंतर कधीही त्यांनी हे सांगितलं नाही का मी तुमची वरिष्ठांशी भेट घालून देतो, तुमच्यावर अन्याय होत आहे, एवढे पंच्याण्णव गावचे दीड लाख लोक कुठं जाणार आहे, कुठंच शब्द काढला नाही. परंतु आमच्या पैनगंगा मातेच्या जी एक शक्ती आहे पैनगंगा मातेची, ती काल आम्हाला अनुभवास मिळाली. त्या शेवटी त्यांना पैनगंगेवर बोलावं लागलं. निवडणुकीचा भाग असेल त्यांचा, असो, जे ते आपापल्या परीनं निवडणूक लढतात, सगळे राजकारण करतात, परंतु लोकांना माहीत आहे कोण कधी कामी पडलं, कोण कधी चाट मारली हे लोकांना कळतेच आहे. आपण फक्त निवडणूक डोळ्यापुढे ठेवून जर आमच्या लोकांचा घात करणार असेल तर ही पैनगंगा माता कोणालाच कधी तिनं माफ केलं नाही. अहो, आपलं सरकार आहे, खालवरपासून सगळं आपले लोक असताना अधिकारी लोक सर्वे करून मोजण्या करून परेशान हैराण करून सोडलेलं आहे आम्हा लोकाला, समितीला. आम्ही कोर्टात लढतोय, पण तुमच्या तोंडातून एक शब्द निघत नाही, एका अधिकाऱ्याला तुम्ही फोन करून बोलत नाही. तर हे उचित नाही आहे, हा अन्याय आहे, हे हिटलरशाही आहे, असं तुम्ही कधीच बोलले नाही. काल तुम्ही बोलले त्याबद्दल मी प्रथमच तुमचं आभार मानलं, धन्यवाद करतो. परंतु हिवाळी अधिवेशन काळात आमदार भीमराव केराम साहेबांनी आमची राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घालून दिली. काय म्हटलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी? तुम्ही आंदोलन उपोषण सर्व मागं घ्या, पंधरा दिवसात आपण बैठक घेऊन सकारात्मक चर्चा करू. आज साहेब अडीच तीन महिन्याचा कालावधी होत आला, परंतु कुठेही बैठक झाली नाही. केराम साहेबांनी पाठपुरावा केला, आम्ही या दरम्यान दोन तीन वेळ त्यांना भेटलो, परंतु त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही किंवा वरिष्ठ का ऐकून घ्यायला तयार नाही हे जरी आम्हाला कळलं नाही. परंतु एक खासदार म्हणून तुमची काहीच जबाबदारी नव्हती का? एकोणचाळीस गावं किनवट माहूर तालुक्यातले, अठरा गावं महागाव तालुक्यातले, असे सत्तावन्न गावं हिंगोली लोकसभा मतदारसंघात आहे. आणि सत्तावन्न गावं असताना तुम्हाला साडेचार वर्षात आमची थोडी आठवण आली नाही, कधी या प्रकल्प तुम्हाला आठवला नाही, कधी धरणविरोधी संघर्ष समिती तुम्हाला आठवली नाही. पण काल तुम्ही आपल्या भाषणात जे बोलले त्याचा आम्ही सन्मान करतोय. फक्त निवडणुकी डोळ्यापुढे ठेवून आमचा घात करू नका, ही तुम्हाला सं संघर्ष समिती व बुडी क्षेत्रातल्या दीड लाख लोकांकडून आपल्याला नम्र विनंती करतो साहेब. चार दिवसाआधी प्रकल्पाचं जे भिंतीचं काम आहे त्या नागपूरच्या संचेती नावाच्या ठेकेदारानं घेतलेलं आहे, त्याला कार्यारंभ आदेश दिला जातो आहे. आमदार खासदार विरोधात असताना, उपमुख्यमंत्री आमच्याशी सकारात्मक चर्चा करत म्हणत असताना त्या ठेकेदाराला तुम्ही तुमचे अधिकारी कार्यारंभ आदेश देतात आणि तुम्ही आम्हाला म्हणतात का आम्ही मदत करतो. अरे आम्हाला वैयक्तिक मदत करायची नसेल तर हे सगळे थांबवा ना.
काय होणार आहे आता? कार्यारंभ आदेश निघाला, तुम्ही काय करणार? जास्तीत जास्त मुख्यमंत्र्याजवळ जाणार, निवडणुकीपुरतं यांना स्टे द्या, तात्पुरतं काम थांबवा किंवा दिलेला कार्यारंभ आदेश रोका, एवढंच करणार ना. आणि पुन्हा भरभरून आमच्या बुडी क्षेत्रातले तुम्ही मतं घेणार. जनता आता दक्ष झालेली आहे साहेब. कोण काय केलेलं आहे, कोण काय वाढून ठेवलेलं आहे, सगळे जनतेला कळते आहे. त्यामुळे मी सांगायची गरज नाही. मला वैयक्तिक तुमचा रोष नाही किंवा काही विरोध नाही, मी तुम्हाला कधी पाहिलं नाही, तुम्ही मला पाहिलं नाही, तुमच्याबद्दल आकस असा असा विषय नाही. परंतु तुमच्या लोकसभा मतदारसंघात सत्तावन्न गावं असताना तुम्ही साडेचार वर्षात या प्रकल्पाविरुद्ध ब्र शब्द सुद्धा काढला नाही. त्या गोष्टीचं मनातून दुःख होते म्हणून मी तळमळून बोलतो इथं. मागचं तुम्ही मी तुम्हाला बोललो होतो, सगळ्या पेपरपासून चॅनलपासून सगळ्याला बातम्या आल्यानंतर त्याच्यावर ब्र शब्द सुद्धा तुम्ही उच्चारला नाही, त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, जर आमच्या समितीला तुम्हाला इमानीद्वारे मदत करायची असेल तर निश्चितपणे तुम्ही करावं, परंतु निवडणुकी डोळ्यापुढे ठेवून जर तुम्ही आमचा घात करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला मी विनंती केली साहेब, आम्ही तर काही सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य समितीतली मंडळी, परंतु पैनगंगा मातेच्या पाण्याशी ज्यांनी ज्यांनी बेईमानी केली, हेमाडपंथी आमचं जागरूक मंदिर आहे साहेब, ज्यांनी ज्यांनी बेईमानी केली त्याचे काय हाल आहे तुम्ही पाहिले असेल. म्हणून तुम्हाला विनंती आहे, वरपासून खालपर्यंत तुमचं सरकार आहे, एका झटक्यात निर्णय घ्या, काढून फेका प्रकल्पाला, उच्च पातळी बंधाऱ्याची ऑर्डर द्या, करा सगळे उच्च पातळी बंधारे. आणि एवढंच नसल तर मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला बोललो होतो, तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते नितीनजी गडकरी साहेबांनी रस्त्याच्या कामाला साडेसात कोटी रुपये हेक्टर, अडीच एकराला साडेसात कोटी रुपये भाव दिलेला आहे. मग ते जर या देशाचे नागरिक आहे तर आम्ही काय बाहेरून आलेलो आहोत का साहेब? मग आमचाही विचार व्हायला पाहिजे ना. प्रकल्प नको ही आमची मागणी आहे, उच्च पातळी बंधारे बांधा ही आमची मागणी आहे, तुमच्या सरकारने नेमलेल्या चितळे समितीचा अहवाल लागू करा ही आमची मागणी आहे. पण एवढं करूनही तुम्हाला प्रकल्प करणं काही अधिकाऱ्यांच्या नेत्याच्या कमिशनसाठी करणं जर गत्यंतर असेलच, आमच्या शेतकऱ्यांचा, आदिवासी बांधवांचा, भोळ्या बाबळ्या लोकांचा बळी द्यायचाच असेल, मग साडेसात कोटी रुपये प्रति हेक्टर, अडीच एकराला साडेसात कोटी रुपये भाव तुम्ही दिले पाहिजे. तुम्ही खासदार आहे, देशाच्या संसदेत तुमचा आवाज गुंजतोय, तुम्ही देशाच्या पंतप्रधानाला बोलू शकता. म्हणून आमची विनंती तुम्हाला आहे, काहीतरी निर्णय घ्यायचा असेल तर ठोस घ्या. निवडणुकीपुरतं तात्पुरती आमची मरमपट्टी करण्याचा आणि निवडणुकीला या गोष्टीचा भाऊ करण्याचा आपण प्रयत्न करू नये, एवढंच बोलण्यासाठी आज मी आलो. आपण माझं म्हणणं समजून घेतलं असेल, बुडी क्षेत्रातल्या लोकांनाही माझं म्हणणं लक्षात आले असेल. आपण सर्व दक्ष आहात. आपलं कोण्या पक्षानं घोडं मारलं नाही, कोण्या पक्षाचे आपण बांधील नाही.
निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या प्रत्येक निर्णयासोबत आहोत. आमचा नारा एकच आहे, पैनगंगा हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. या नात्याशी आम्ही बांधलेले लोक आहोत. आपण सर्वांना विनंती आहे, माझ्या बोलण्यातून जर कोणाचं मन दुखलं तर मला माफ करा, परंतु परखड बोलणं माझ्या रक्तात आहे, मी काहीच करू शकत नाही. एवढं बोलतो, माझ्या शब्दाला विराम देतो. काही चुकलं असेल तर माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.